आपण पाहत आहात Karad today news.
Krishna विश्वविद्यापीठानं वन विभागाच्या सहकार्यानं कृष्णा वनसंवर्धन प्रकल्प अंतर्गत आगाशिव डोंगरावर गेल्या सात वर्षात हजारो रोपांची लागवड केली आहे. हा परिसर जैवविविधतेनं संपन्न व्हावा यासाठी कृष्णा विश्वविद्यापीठ प्रयत्नशील आहे. तसेच येत्या काळात आगाशिव डोंगराला वन पर्यटन स्थळ बनवण्यासाठीही आम्ही प्रयत्नशील आहोत, असं प्रतिपादन विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले यांनी केले. आगाशिव डोंगरावर आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. पर्यावरणाचं संरक्षण व संवर्धन व्हावे या सामाजिक जाणीवेतून कृष्णा विश्वविद्यापीठानं कुलपती डॉक्टर सुरेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार अठरापासून कृष्णा वनसंवर्धन प्रकल्प राबविण्यास प्रारंभ केला. यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाच्या वन विभागाशी सामंजस्य करार करण्यात आलाय. या प्रकल्पाच्या माध्यमातून आगाशिव टेकडीवर हजारो देशी झाडांचं रोपण व संवर्धन करण्यात आले असून यामुळे टेकडीचा परिसर हिरवागार बनत चालला आहे. यावेळी डॉक्टर सुरेश भोसले, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे परिक्षेत्र वन अधिकारी संग्राम गोडसे आणि ललिता पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी विविध देशी रोपांची लागवड करण्यात आली आहे. या प्रकल्पाच्या समन्वयक अर्चना कौलगेकर यांनी प्रास्ताविक केले. या वृक्षसंगोपन कार्यक्रमात विशेष योगदान देणाऱ्या कृष्णा फार्मसी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील व विद्यार्थ्यांना डॉक्टर सुरेश भोसले यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, कराड आर्किटेक्ट असोसिएशनचे अध्यक्ष मिलिंद पाटील, राजेंद्र जाधव, मोहन चव्हाण, कृष्णा विद्यापीठाचे कार्यकारी संचालक पी डी जॉन, उपकुलसचिव डॉ एस ए माशाळकर, प्राचार्य doctor Vaishali Mohite, doctor G Varadarajulu, doctor Shashikiran, doctor N R Jadhav, Rajendra Sande, Shashikant Gaikwad, Shivaji Patil यांच्यासह विद्यापीठाचे अधिकारी, कर्मचारी, एन सी सी कॅडेट्स व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.